हा आहे आपला कोळावलेचा किल्ला, तालुका बिचोलियम व जिल्हा नॉर्थ गोवा या ठिकाणी असणारा हा आपला किल्ले कोळावले आहे. व्यवस्थित असणारा किल्ला हा किल्ले कोळावले पाहू शकतो आपण. सुंदर आणि सुरेख असणारा हा किल्ला आहे. नमस्कार, आज आपण आलेलो आहे कोलावळे हा किल्ला पाहण्यासाठी. समोर आपणाला पाहण्यास भेटत आहे हा आहे आपला किल्ले कोळावले. गोव्यामध्ये असणारा व बिचोलियम या तालुक्यामध्ये असणारा हा किल्ला आज आपण पाहणार आहे. व्यवस्थित किल्ला आहे, खूप काही अवशेष जपून असणारा हा किल्ला आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. या ठिकाणी एक आपणाला अशी एंट्रन्स गेट पाहण्यास भेटतो. या एंट्रन्स गेटमधून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो. पाहू शकतो असा हा आपला किल्ले कोळावले आहे. चला किल्ला पूर्ण पाहू. हे पाहू शकतोय आपण किल्ले कोळावले असे या ठिकाणावरून आपल्याला किल्ले कोळावले पाहण्यास भेटत आहे. आता आपण या किल्ल्यामध्ये जाऊन पूर्ण किल्ला हा एक्सप्लोअर करणार आहे. व्यवस्थित असा पूर्ण किल्ला पाहून आपण हा या ठिकाणी असे व्यवस्थित लिहिण्यात आलेलं आहे किल्ले कोळावळे. पाठीमागच्या वेळीसुद्धा आपण हा किल्ला पाहिलेला आहे, तरीही आपण आज या ठिकाणी हा किल्ला पुन्हा एकदा व्यवस्थित असा पाहणार आहे. पाठीमागच्या वेळेस आपण हा किल्ला करत असताना या किल्ल्यातील व्यवस्थित अवशेष सर्व पाहिले होते. आज पुन्हा नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर हा किल्ला एकदा आपण करत आहे. असं पाहू शकतोय आपण या ठिकाणी आपल्याला असे अवशेष पाहायला भेटत आहेत. कोल्हावळ्याच्या किल्ल्याचे पूर्ण व्यवस्थित साफसफाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोल्हावळ्याचा किल्ला खूपच सुंदर आहे. मेन हायवेपासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे. खंदक पूर्ण हा चारी बाजूनी आहे, परंतु त्या ठिकाणी आता खूप अडचण व घाण झालेली आहे. कोल्हावळ्याचा किल्ला आपणाला या ठिकाणी रेवाडा या गावामध्ये एक आहे व धनवा या गावामध्ये सुद्धा एक किल्ला पाहायला भेटतो. त्या ठिकाणी एक विहीर आहे, ती आपण पाहणार आहे. ती विहीर आणि हे अवशेष पाहून आपण परतीच्या प्रवासाला जात आहे. वरची बाजू पाहून आपण आता याच्या खालच्या बाजूस अजून काही अवशेष आहेत, तेही पाहत आहे आपण. हे अशी रूम आहे, हा दरवाजा या ठिकाणी, खिडकी व हा परिसर पाहून जात आहे. खालच्या बाजूस अशा पायऱ्या या ठिकाणी उतरण्यासाठी व्यवस्थित असे आहे. या ठिकाणी एक रूम आहे, व्यवस्थित खूप मोठा रूम हा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. आज सुद्धा खूप मोठा रूम असणारा व्यवस्थित या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण या ठिकाणावरून हा किल्ला पूर्ण व्यवस्थित पाहू शकतो. असा हा किल्ला आपला आहे. कोळावळे हा किल्ला या ठिकाणी आहे. समोरच्या बाजूस एक एंट्रन्स गेटसुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहे. ते एंट्रन्स गेट पाहून आपण या बाजूस चालतो. आल्यानंतर या ठिकाणी एक अजून रूम व्यवस्थित पाहायला भेटत आहे. असा रूम आहे या बाजूला व समोरच्या बाजूस विहीर आहे. पाठीमागच्या वेळेस आपण आलो होतो त्यावेळेस थोडी अडचण होती, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित किल्ला त्यावेळेस पूर्ण पाहता आला नव्हता. परंतु आज सर्व अडचण काढून टाकलेली आहे व अडचण काढून टाकून पूर्ण किल्ला साफ केलेला आहे. त्यामुळे आपणाला पूर्ण किल्ला व्यवस्थित पाहता येतो. समोरच्या बाजूस आपण पाहू शकतोय त्या ठिकाणी सापाची कात पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी ही विहीर आहे या ठिकाणी. चला, बाकीचे अवशेष पाहून आपण परतीच्या प्रवासाला सुरू. या धन कोलावळेचा किल्ला या ठिकाणी असा व्यवस्थित पाहायला भेटत आहे. पूर्ण किल्ला या ठिकाणावरून आपणाला स्पष्ट पाहण्यास भेटत आहे. हा किल्ला पाहून आपण रिहोना या गावामध्ये रवंडा बोलतात, रिवंडा या गावामधील किल्ला पाहणार आहे व धनावे या गावातीलही आपण किल्ला पाहणार आहे. या ठिकाणी पाहू शकतोय असा एक एंट्रन्स गेट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे व या ठिकाणचा हा किल्ला पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पाहू शकतो आपण किल्ले कोळावले. कोळावले या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आमच्या Jay adventures चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा. तसेच आपले बेल आयकॉनही दाबा, त्याच्यामुळे येणारे नवीन सर्व व्हिडिओ तुम्हाला प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय गोवा.